अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. पहा, आरतीला गेल्यानंतर आपल्याला ऐक्यमंत्र म्हणायला लावतात किंवा म्हणायला सांगतात. बऱ्याच जणींना ऐक्यमंत्र म्हणजे काय हे माहीत नाही, तर आपल्या नित्य सेवा ग्रंथामध्ये 20 नंबरच्या पानावरती ऐक्यमंत्र आहे. बऱ्याच जणींना म्हणता येत नाही, म्हणजे म्हणण्याची इच्छा असते मात्र म्हणता येत नाही, त्यामुळे सुद्धा ऐक्य मंत्र त्या म्हणत नाहीत. तर अतिशय सोप्या पद्धतीने ऐक्यमंत्र आपण कसा म्हणू शकतो आणि का म्हणावा ते अगोदर जाणून घ्या. ऐक्यमंत्र रोजच्या रोज मोठ्याने म्हटल्यामुळे आपल्या घरात एकोपा नांदायला सुरुवात होतो. पती पत्नीमधील प्रेम, मुलांच्या आणि वडिलांच्या मधील प्रेम, म्हणजे एकंदरीत सगळी नाती जी आपली आहेत ती अशी घट्ट व्हायला सुरुवात होते ऐक्यमंत्र रोजच्या रोज घरात म्हटल्यामुळे. आता हा ऐक्यमंत्र केव्हा म्हणावा? तुम्ही सकाळी म्हणू शकता तुमची देवपूजा झाल्यानंतर, किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा म्हणू शकता. अशा वेळी म्हणण्याचा प्रयत्न करा ज्यावेळी तुमच्या घरातील सगळे सदस्य एकत्रित एका जाग्यावरती असतील, अशा वेळी तुम्ही ऐक्यमंत्र म्हणणं गरजेचं आहे. तर ऐक्यमंत्र मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ऐक्यमंत्रात ऐका. यं वैदिका मंत्रदृशा पुराणा इंद्रं यमं मातरिश्वानुमाहु वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशान्ति. शैवायमीशं शिव इत्यवोचन् यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति बुद्धस्तथार्हनीति बौद्धजैनाः सत्श्री अकालीति च सिक्खसन्तः. शास्तेति केचित् कचित् कुमारा स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशतारं सः एक एव प्रभुरः द्वितीयः. ओम शांती शांती शांती. अशा प्रकारे तुम्हाला ऐक्यमंत्र रोजच्या रोज आपल्या घरामध्ये म्हणायचं आहे की ज्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती पूर्णपणे नाहीशी होते. घरामध्ये प्रेम, जिव्हाळा हा वाढीस लागतो, आपुलकी स्नेह हे वाढीस लागतं. घरामधले जे वातावरण आहे ते अतिशय म्हणजे अतिशय सकारात्मक आणि पॉझिटिव्ह ऊर्जा ही व्हायला सुरुवात होते. अशाच प्रकारे जर तुम्हाला काळभैरव सुद्धा म्हणताना काही अडचणी येत असतील तर तसं देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न विचारा. मी काळभैरव सुद्धा तुमच्यासाठी नक्कीच अगदी शांततेत आणि शिस्तीत म्हणून तुम्हाला दाखवेन की ज्यामुळे तुमच्या पाठांतर लवकर होईल आणि स्वतः म्हणायला सुरुवात कराल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला श्रीसूक्त येत नसेल तर श्रीसूक्तासाठी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले हे जे चॅनेल आहे पूनम रेमेडीज हे चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि भरपूर जणींना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.